नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वपित्री अमावस्या आणि सूर्यग्रहण एकाच दिवशी आल्यामुळे सर्वपित्री अमावस्येला कोणाचे श्राद्ध कार्य करता येते, श्राद्ध तर्पण विधी करावेत की नाही असेही प्रश्न आहेत. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पितृपक्षाची सुरुवात झाली आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरा तसेच मराठी वर्षातील चातुर्मास चातुर्मास काळात येणाऱ्या पितृपंधरवाड्याला विशेष महत्त्व आहे. यंदा दोन हजार पंचवीसच्या पितृपक्षाचे विशेष म्हणजे खग्रास चंद्रग्रहणानंतर पितृपक्षाची सुरुवात झाली झाली असून सर्व पितृ अमावस्या म्हणजे पितृपक्षाच्या सांगतेला खंडग्रास सूर्यग्रहण लागणार आहे. मग सर्वपित्री अमावस्या कधी आहे आणि खंडग्रास सूर्यग्रहण भारतात कुठं दिसणार आहे हेही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्येच्या अनेक कथा मान्यता आहेत. सर्वपित्री अमावस्येबाबत एक वेगळीच भावना जनमानसात असल्याचं पाहायला मिळतं. पितृपक्षातील अखेरचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या विशेष मानली जाते. वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यामध्ये सर्वपित्री अमावस्येला वरचं स्थान असून याला विशेष महत्त्व आहे. पितृपक्ष सुरू झाला की वद्य प्रतिपदेपासून प्रत्येक दिवशी श्राद्ध तर्पणविधी केले जातात. आपल्या कुटुंबातील व्यक्ती ज्या तिथीला गेली त्या तिथीला त्यांचं स्मरण करून श्राद्ध तर्पणविधी केले जातात. श्रद्धापूर्वक केले जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध म्हटलं जातं. पितरांचे पूर्वजांचे स्मरण करून श्राद्धाच्या दिवशी त्यांचे आवडते पदार्थ करून स्वयंपाक केला जातो आणि एक एक ताट पूर्वजांच्या नावाने ठेवलं जातं. कुटुंबातील निधन पावलेल्या व्यक्तींच्या त्यांच्या तिथीला श्राद्ध केलं जातं. आता भाद्रपद सर्वपित्री अमावस्या रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. या सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार वी वीस सप्टेंबर बारा वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. तर सर्वपित्री अमावस्येची समाप्ती एकवीस सप्टेंबर उत्तरात्र एक वाजून तेवीस मिनिटांनी होईल. आता रविवारी एकवीस सप्टेंबर रोजीच खंडग्रास सूर्यग्रहण असेल. भारतीय पंचांगानुसार आपल्याकडे सूर्य सूर्य आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन पद्धत असल्यामुळे सर्व पितृ अमावस्येला करायचं श्राद्ध कार्य रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करायला सांगितलं गेलं आहे. तसेच या दिवशी सूर्यग्रहण आहे. भाद्रपद अमावस्या ही सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखली जाते.
सर्वपित्री अमावस्येला करण्यात येणारं श्राद्ध हे कार्य आणि तर्पण विधींना सर्वाधिक महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केलेलं नाही त्यांनी केवळ सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध केलं तरी पूर्वज तृप्त होतात असं सांगितलं जातं. वर्षभरात पितृपक्षात कोणी आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध घालू शकत नाही. कुटुंबातील व्यक्तीच्या निधनाची नक्की तिथी माहीत नसते किंवा आजारपण, बदली, दौरे अशा अनेक कारणामुळे जे कोणी पूर्वजांच्या नावानं श्राद्ध करू शकले नाहीत ते सर्वजण सर्व सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध कार्य करू शकतात. तसेच पौर्णिमा, अमावस्या आणि चतुर्दशी या तिथींना निधन झालेल्या पूर्वजांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्येला करावं असं सांगितलं जातं. यावेळी कावळा, गाय, श्वान यांना काकवडी काढून ठेवावा असं सांगितलं जातं. पूर्वजांच्या ऋणातून उतराई होऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या नावाने तर्पणविधी करण्यात येतो. आता खंडग्रास सूर्यग्रहण काळात श्राद्ध तर्पणविधी करावेत का असा प्रश्न आहे. तर सूर्यग्रहण अमावस्येला होतं. सूर्यग्रहणात सूर्य आणि पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र असतो. पृथ्वीच्या ज्या भागावर विरळ सावली पडते तिथलं निरीक्षकांना खंडग्रास सूर्यग्रहण दिसतं. दोन हजार पंचवीसचे हे खंडग्रास सूर्यग्रहण सिंह राशीत असणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सर्वपित्री अमावस्येला लागणारं खंडग्रास सूर्यग्रहण भारतात दिसणार नसणार दिसणार नसल्याने वेधादी नियम पाळू नये असं सांगितलं जातंय. सूर्यग्रहण लागणार त्यावेळेस भारतात रात्र असेल, त्यामुळे ते भारतातून पाहिलं जाऊ शकत नाही. तसेच श्राद्धविधींसाठी सुतक काळ ग्राह्य धरला जात जात जातो, त्यामुळे या काळात श्राद्ध तर्पण विधी केले जाऊ शकतात असंही म्हटलं जातंय. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसलं तरी विधी करताना प्रत्यक्ष सूर्याकडे पाहू नये असंही काहींचं मत असल्याचं सांगितलं जातंय. या दिवशी आपल्या पूर्वजांना आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचं श्राद्ध पूर्वविधीपूर्व पूर्ण विधीपूर्वक करावं. सर्वपित्री अमावस्या हा पितरांचा पृथ्वीवरील शेवटचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्याचं महत्त्व अधिकच वाढतं. पूर्वजांची कृपा आणि आशीर्वाद राहतील यासाठी श्राद्ध पूर्ण नियमांनी करावे असंही सांगितलं जातंय. एवढंच नाही तर श्रीकृष्णांचं स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध तर्पण विधी करावेत असं सांगितलं गेलंय. कारण श्रीकृष्णाने सर्व पितरांमध्ये सर्वोच्च असलेला आर्यमा मीच आहे असं म्हटलंय. त्यामुळे आर्यमा यांचं स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला केलेलं श्राद्ध कार्य करावं असं म्हटलं जातं. पितृपक्षात एका व्यक्तीने श्राद्ध केलं असता ती व्यक्ती सात गोत्रातील आपल्या संबंधितांचा उद्धार करते असंही समजलं जातं. श्राद्ध करणारा व्यक्ती हा त्यांचे वडील, आजोबा, पणजोबा, आई, आजी, पणजी त्यांच्या नावाने पिंडदान तर्पण करतो. त्याचप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, बंधू, भगिनी, आत्या, मामा, मोक्षगुरू, पितागुरू यांपैकी जे मृत झाले असतील त्यांचेही स्मरण केले जाते. एवढेच नव्हे तर त्यांचे मित्र, उपकार करते, जगात ज्यांना कोणी वारस नाही, ज्यांना कोणी पिंडदान तर्पण करायला नाही, त्यांच्यासाठीही सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असतो. त्यामुळे ज्यांनी वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केलेले नाही त्यांनी केवळ सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केले तरी पूर्वज तृप्त होतात असं सांगितलं जातं. त्यामुळे मंडळी, सर्व पितृ अमावस्या आणि सूर्यग्रहण एकाच दिवशी आलं असलं तरी हे भारतात दिसणार नाहीये, म्हणून या दिवशी श्राद्ध आणि तर्पणविधी केले जाऊ शकतात. धन्यवाद.